नमस्कार. आज अश्विन शुद्ध तृतीया, तिसरी माळ. रामदासांचा अभंग आहे. तृतीयेचे दिवशी बाईने शृंगार मांडिला हो, मळवट पातळ चोळी वरती हार मुक्त फळ हो, कंठीचे पदक कासे पितांबर पिवळा हो, अष्टभुजा मिरविती आईची सुंदर दिसती कळा हो. आज देवीच्या नवरात्रातील तिसरी माळ आहे. श्री समर्थ रामदासांनी आपल्या आरती वजा अभंगातून एका कडव्यात तृतीयेच्या देवीची शृंगार केलेलं वर्णन केलेलं आहे. ही देवी अष्टभुजा असून तिने केलेल्या शृंगाराने तिचं रूप कमालीचं लोभस वाटतंय. ती खूप छान दिसते. अर्थात श्री समर्थ तिच्या कपाळी भरलेला मळवट पातळ चोळी परिधान करून वर छानसा मोत्याचा हार असा गळ्यात घातलेली कंठी, सुंदर पद आणि पिवळ्या रंगाचे रेशमी वस्त्र म्हणजे साडी व्यवस्थित कसून घातलेली आहे. अशा या अष्टभुजा देवीचं मोठं मोहक वर्णन करीत आहे. ही आदिमाया शक्तीचे वर्णन असून तिच्या दिव्य अस्तित्वाने समर्थ भारावून गेले आहेत. श्री समर्थांनी देवीशी जवळीक साधली आहे. नाते सख्यत्वाचे असल्याने ते तिची प्रशंसा करून तिला प्रसन्न करून घेण्यासाठी प्रयत्न करताना दिसतात. एकाग्रतेने एकनिष्ठेने केलेली ही प्रार्थना नक्कीच फळाला येईल असं त्यांना वाटतं. परमार्थ विचारात खरं तर रामदास निर्गुणाचे उपासक. त्यांनी मूर्तिपूजेचे वैयर्थ अयशाने प्रतिपादन केले आहे. पण हा अंतिम विचार सर्वसामान्य भाविकाला पेलणारा नाही. देवाला दगड पाषाण म्हणलेले आवडणार नाही म्हणून समाजाची अचूक नाडी श्री समर्थांसारख्या थोर संतांना ओळखता येणे कठीण नाही, हे आपल्याला इथे लक्षात येते. शिवाय समाजाच्या मनी मानसी विविध स्वरूपातील दैवते दृढ स्वरूपात विराजमान झालेली त्यांना पाहायला मिळाली. म्हणून त्यांनी दुर्गादेवी, खंडोबा यासारख्या देवतांवर पण भरपूर लिहिले. सकळ देवतांचे मूळ तो हा अंतरात्माची केवळ असं म्हणणाऱ्या श्री समर्थांना मळवट भरून पातळ चोळी घालून पिवळ्या साडीतील देवीची प्रशंसा करावीशी वाटली. धर्मकार्यासाठी ते आवश्यकच होते. नातुडे मुख्य परमात्मा म्हणून करावी लागे प्रतिमा असं त्यांना म्हणावे लागले. ही त्यांची लौकिक समाजाभिमुखता नव का नव्हे का? एकदा देवदेवीची पूजा करायची असं ठरलं की सोहळ्यात कोणत्याही प्रकारची उणीव नको असं त्यांना वाटे आणि त्यामुळे वरील ओवीत ते साकार देवीचे ध्यान करताना आणि तिच्या रूपाचे मोठ्या तन्मयतेने वर्णन करताना आपल्याला दिसतात.
यावेळेला भावकोमलतेची छटा अभंगातून व्यक्त झाली आहे. वास्तविक अष्टभुजा देवीला आईच्या रूपात पाहताना त्यांच्यात कोमलता येते. आई या शब्दातच तो भाव, ती कोमलता आहे. नाहीतर ते पूर्ण जगातीची स्वामी दैत्यांचा संहार करण्यासाठी अष्टभुजा झालेली. देवी वर्णिताना इतके भाव कोमल होऊन कशाला लिहितील बरं? ती आदिशक्ती परमेश्वरी नारायणी ही दुष्टांचा संहार करण्यासाठीच आहे आणि म्हणूनच पिवळी साडी कसून नेसली आहे. ज्या कामासाठी ती निघणार आहे तिथे ढिलेपणा चालणार नाही. ती शक्ती रूपाने तयार झाली आहे. असंच रूप समर्थांच्या चक्षुपुढे आलेले दिसते. कारण दुसऱ्या एका ठिकाणी ते म्हणतात की या आदिशक्तीचाच पराक्रम आहे, ती शक्तीचाच संदेश देते. शक्ती विणे कोणाची काया चाले रे, शक्ती विणे शरीर कैसे हाले रे, शक्ती विणे वचन कोण बोले रे, शक्ती गुणे सकळ थोर झाले रे. श्री समर्थ शक्तिदेवीची उपासना यातून व्यक्त करीत आहेत. शक्ती विणे बापुडा देहधारी काहीच करू शकत नाही. तेव्हा जिच्या ठिकाणी सर्व शक्ती एकवटली आहे ती सर्व देव, दैत्य, संत, साधू यांना परिचित झाली आहे. तिच्या कर्तृत्वाची उदंड ख्याती झालेली आहे. समर्थ आपल्याला आलेली प्रचितीच इथे सांगताना दिसत आहेत. लेकराच्या विषयीची प्रेमापोटी तिचा साज शृंगार असतो आणि नंतर मुलांना शृंगारिते असं समर्थांना वाटतं. आपुल्या बाळासी धरी आता हाती, न करी फजिती जनामध्ये, असं नामदेव महाराज सुद्धा म्हणून गेलेले आहे. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.